श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आपल्या स्वामींचा एकतीस मार्चला प्रकट दिन आहे आणि साहजिकच स्वामींचे सेवेकरी, स्वामी आईचे सगळे भक्त त्यांची कुठली ना कुठली सेवा नक्कीच करतायत. कुणी स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करतंय, कुणी गुरुचरित्राचं, कुणी तारक मंत्राचं अनुष्ठान. ज्यांना जमेल तशी सेवा करतायत. पण जर कुणाला कुठलीच सेवा करायला जमत नसेल तर नामस्मरण तर नक्कीच करावं. नामस्मरण करायला कुठल्याही वेळेचं, जागेचं, कुठल्याही नियमाचं बंधन नसतं. नामस्मरण हे असं आहे की जे आपल्याला स्वामींच्या हृदयापर्यंत नक्कीच पोहोचवतं. त्यामुळे नामस्मरण हे नक्कीच करावं. स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला जर या कुठल्या सेवा जमत नसतील किंवा आपल्याला जमल्या नसतील करायला, तर प्रकट दिनाच्या दिवशी एक पाठ का होईना स्वामी चरित्र सारामृतचं नक्की करावं. तेही शक्य नसेल तर अर्थातच तारक मंत्राचं अकरा वेळा पठण किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप नक्की करावा. मला माहिती आहे की आपलं आयुष्य खरंच धकाधकीचं आहे. मी स्वतःही या सर्वातनं जाते. घरातली कामं, आपली बाहेरची कामं, ऑफिसला जातात त्याची कामं, मुलाबाळांचे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला वेळ मिळतो न मिळतो, पण आपल्याला खरंच त्या दिवशी थोडंसं लवकर उठून ही सेवा नक्कीच करावी. महाराजांचा आशीर्वाद हवा असतो, बाकी काही नाही. महाराजांची कृपा झाली ना की आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमी पडत नाही. पारायण किंवा कुठल्याही सेवा करूनच महाराजांच्या जवळ जाता येतं असं नाही आहे. स्वामींनी खूप छान भक्त म्हणजे काय याची व्याख्या समजावून सांगितली आहे. स्वामी म्हणतात की अरे पारायण केले आहेस, पूजा अर्चा केल्यास, अखंड जप केलास म्हणजेच मी प्रसन्न झालो असं आहे का? तर नाही. स्वामी सांगतात अरे भगवंताला पूर्ण रूपाने शरण जा, म्हणजेच तू आत्मसमर्पण कर, हे गरजेचं आहे. तू फक्त मनापासून एकदा जरी मला हाक दिलीस, माझा जप केलास तरी मी प्रसन्न होईन. पण त्यासाठीच तुझे कर्म पण तेवढेच प्रामाणिक असायला हवेत. तुझ्या भक्तीत कुठली लबाडी, कपट, मतलबीपणा नसावा. तो नसेल तर तुला उत्तमच फळ मिळेल आणि जर त्यात लबाडी, कपटीपणा, मतलबीपणा असेल तर साहजिकच तुला त्याचे फळही तसेच मिळेल. त्यामुळे महाराजांना फक्त निस्वार्थी भक्ती हवी असते, दुसरं काही नाही. त्यामुळे प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला खरंच आपल्याला जशी जमेल ना तशी मनापासून फक्त महाराजांची आपल्याला सेवा करायची, सेवा नक्कीच करायची आहे. कारण का महाराजाचा प्रकट दिन म्हणजे त्या दिवशी हे ब्रह्मांड नायक पृथ्वीवर अवतरलेले होते. त्यामुळे सतत त्या दिवशी महाराजांचं नामस्मरण नक्कीच ठेवावं. श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप नक्कीच करावा. आपले महाराजही, आपले स्वामीही सतत महादेवांचं नामस्मरण करत होते. त्यांच्या मुखात नेहमी शिवरशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हा मंत्रजप सतत चालू असायचा.
त्यामुळे नामस्मरणामध्ये खरंच तेवढी ताकद आहे आपल्याला स्वामींच्या हृदयापर्यंत पोहोचवण्याची. कुठलीच सेवा नाही जमली तर प्रकट दिनाच्या दिवशी सतत नामस्मरण करा. तसेच या दिवशी अन्नदानही करावे. महाराजांची सगळ्यात आवडती सेवा अन्नदान करणे. एखाद्या भुकेलेल्या आत्म्याला खाऊ घालल्याने त्याच्या आत्म्यातनं जो आशीर्वाद आपल्याला मिळतो ना, तो खूप लाखमोलाचा असतो. आज अक्कलकोटातही अन्नदान प्रचंड प्रमाणात होत असतं. अनेक भाविक या अन्नदानाचा फायदा घेतच असतं आणि अनेक जण तिथे अन्नदान हे करतच असतं. तुम्ही कधीही अक्कलकोटात गेले, जेव्हा अन्नछत्रात प्रसाद ग्रहण करायला जातात ना, तेव्हा तिथे अन्नदान हे नक्कीच करावं. अन्नदान हे खरंच महाराजांना अत्यंत प्रिय आहे. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी महाराजांना आपल्या स्वामींना पुरणपोळी ही अतिशय आवडीची होते. त्यामुळे तुम्हाला जमत असेल तर नक्कीच पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा किंवा बेसनाचे लाडूही महाराजांना तितकेच आवडायचे. कांदा भजीही महाराजांची अत्यंत प्रिय होते. असं नाही आहे की महाराजांना हे आवडते म्हणजे हेच दाखवावं. महाराजांना तुम्ही ज्या प्रेमाने दाखवाल ना, ज्या भक्तीने दाखवाल ना, ती सगळी गोष्ट महाराजांना प्रिय असते. महाराज फक्त भक्तीचे आणि प्रेमाचे भुकेले आहेत. तुम्ही साधा वरण भात भाजी पोळी दाखवली तरीही महाराज प्रसन्न होतात. कारण का मी नेहमी सांगते की महाराज फक्त कर्म बघतात आणि मनातील भाव बघतात. या व्यतिरिक्त महाराजांना काहीही नको असतं. त्यामुळे जमेल ती सेवा करा प्रकट दिनाच्या दिवशी. नाही काही जमलं तर सतत नामस्मरण करा महाराजांचं आणि जमेल त्या दिवशी मठात, मंदिरात कुठेही अन्नदान हे नक्कीच करा. महाराजांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. कारण का महाराज त्यांच्यासाठी दिलेला वेळ, त्यांच्यासाठी केलेली सेवा ही कधीही वाया जाऊन देत नाही. ते कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला ती परत देतात आणि आपण जर थोडीशी सेवा केली असेल ना, तर महाराज ते आपल्याला दुपटीने देतात. त्यामुळे नक्कीच सेवा करा आणि महाराजांचा आशीर्वाद घ्या. आपण फक्त आपल्या भक्तीशी आणि आपल्या श्रद्धेशी प्रामाणिक राहायचा. स्वामी आपली वेळ नक्कीच बदलवतात. आपल्याला आपल्या खडतर परिस्थितीतून बाहेर काढून आपल्याला चांगले दिवस नक्कीच दाखवतात. त्यामुळे सेवा करा, स्वामींची सेवेकरी व्हा. कारण स्वामींच्या सेवेत टिकून राहणं खूप कठीण असतं, पण एकदा स्वामींनी जवळ घेतलं की खूप सोपं होतं. चला मग स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण जमेल ती सेवा करून महाराजांचा आशीर्वाद घेऊया. श्री स्वामी समर्थ. अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी.